महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजातील वंचित घटकांना न्याय देण्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य वेचले, लढा दिला. त्यांना देखील मोठ्या संकटांचा सामना करावा लागला. ही लढाई अद्याप संपलेली नाही. त्यामुळे या महापुरुषांचे विचार पुढे नेऊन अन्यायाच्या विरुद्ध लढा देण्याची गरज असून समाजातील वंचित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण काम करत राहिले पाहिजे. जे लोक आपल्यासाठी लढत आहेत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले पाहिजे, असे प्रतिपादन राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी केले. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने महात्मा फुले पुण्यतिथीच्या निमित्ताने अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली दिला जाणारा समता पुरस्कार आज फुलेवाडा समताभूमी पुणे येथे प्रसिद्ध लेखक, दिग्दर्शक, अभिनेते नागराज मंजुळे यांना प्रदान करण्यात आला आहे. यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. दरम्यान यावेळी अभिनेते नागराज मंजुळे यांना रुपये 1 लाख, फुले पगडी, मानपत्र, शाल आणि स्मृतिचिन्ह देऊन पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी नागराज मंजुळे यांच्या कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, माजी मंत्री दिलीप कांबळे, आमदार पंकज भुजबळ, आमदार हेमंत रासने, माजी खासदार समीर भुजबळ, मुस्लिम ओबीसी संघटनेचे नेते शब्बीर अन्सारी, राज्य अन्न आयोगाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष राऊत, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे कार्याध्यक्ष बापू भुजबळ, महिला प्रदेशाध्यक्ष मंजिरी धाडगे, डॉक्टर शेफाली भुजबळ, माजी महापौर वैशाली बनकर, उपाध्यक्ष दिलीप खैरे, मनोज घोडके, ॲडव्होकेट मंगेश ससाने, ॲडव्होकेट मृणाल ढोले पाटील, मनीषा लडकत, सदानंद मंडलिक, प्राध्यापक गौतम बेंगाळे, पुणे विभागीय अध्यक्ष प्रितेश गवळी, शहर अध्यक्ष पंढरीनाथ बनकर, महिला शहर अध्यक्ष वैष्णवी सातव, डॉक्टर नागेश गवळी यांच्यासह अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व समता सैनिक बहुसंख्येने उपस्थित होते.